जसा उत्पादन खर्चावर आधारित F R P दिला जातो तो व्यवहार्य आहे, तसंच दुधालाही अगदी व्यवहार्य पद्धतीनं उत्पादन खर्चावर आधारित एम एस पी द्यावा आणि तो कमीत कमी सरकारचा खर्च बेचाळीस रुपये आम्ही शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, आमच्या घामाचे दोन रुपये बेचाळीस रुपयातले आम्ही सोडून देतो कष्टातले, किमान चाळीस रुपये दुधाला उत्पादन खर्चावर आधारित असणारा एम एस पी ठरवून दिला पाहिजे. हीच सगळ्यात प्रमुख आमची मागणी आहे. या मागणीसाठी आत्ता हे रास्ता रोको आंदोलन राज्यभर करतायत शेतकरी. पुढच्या टप्प्यात शेतकरी सरकारी कार्यालयांवर येतील, त्या कार्यालयांमध्ये आणून शेणाचे टेलर होतील आणि अधिकाऱ्यांना सांगतील की शेणात राबायला लागल्यावरती काय हाल होत असतील याचा विचार करा जेव्हा तुम्हाला शेणावरनं चालायला लागतंय. प्रत्येक अधिकाऱ्याला शेण तुडून ऑफिसमध्ये जायला लावू, अधिकाऱ्यालाच नाही तर हे जे मंत्रालयात बसलेत त्या सगळ्या सत्ताधारी असोत, विरोधक असोत, तुम्ही बघत असाल कुणीच बोलत नाही, या सगळ्यांना हा इशारा आहे यातनं की तुम्हाला सगळ्यांना आम्ही शेण तुडवायला लावू, कारण की तुम्हाला त्या शेतकरी माय भगिनीचे चारा काढतानाचे कापले जाणारी बोटं, त्याचं जमिनीवर सांडणारं रक्त, दूध काढतानाचे शेतकऱ्याच्या लेकराच्या शाळेतल्या लेकराच्या बोटांना पडणारे गट्टे काय असतात याची जाणीव नाहीये. त्यामुळे हे आंदोलन तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत सरकार उसाप्रमाणे दुधाला एम एस पी ठरवून देत नाही.
अ, अ.